ही भूमी स्वातंत्र्याची भूमी आहे खऱ्या अर्थानं ज्या ठिकाणी पहिल्यांदा भारताचा झेंडा लागला आणि स्वातंत्र्य घोषित केलं ती ही भूमी आहे आणि त्यासोबत महात्मा गांधींची देखील आमची वर्धा ही भूमी आहे महात्मा गांधींनी सांगितलं होतं आता देशाला स्वातंत्र्य मिळालंय काँग्रेसची आवश्यकता नाही आहे काँग्रेस विसर्जित करा पण काँग्रेसवाल्यांनी ऐकलं नाही वर्धावाल्यांनी ऐकलं आणि काँग्रेस विसर्जित करणं सुरू केलं पण तरी देखील काँग्रेसचा पंजा इथे बाकी होता पण शरद पवार साहेबांचे आभार मानतो की त्यांनी वर्धेचा पंजा विसर्जित केला आता वर्धा हे काँग्रेस मुक्त शरद पवार साहेबांनी करून टाकलं काँग्रेसची इतकी केविलवाणी अवस्था यापूर्वी कधीही पाहिली नव्हती ती अवस्था या ठिकाणी पाहायला मिळते आहे मला विश्वास आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी निश्चितपणे रामदासजी तळस यांना हॅट्रिक करण्याची संधी मिळेल आणि बंधू भगिनीच वेळी अमरावतीमध्ये आमच्या नवनीत राणा नवनीत राणा म्हणजे कोण ज्यांनी उद्धव ठाकरेंच्या काळात हनुमान चालीसा म्हटली म्हणून बारा दिवस जेलमध्ये राहिल्या त्या नवनीत राणा पण अजूनही शिवसेनेचे नेते काँग्रेसचे नेते या ठिकाणी येऊन महिलांबद्दल नवनीत ताईंबद्दल ज्या प्रकारचे उद्गार काढतायत मी विश्वासाने सांगतो आमच्या महिलाच यांना उत्तर देतील आणि यांचा सुपडा साफ केल्याशिवाय आता या ठिकाणी आमची जनता राहणार नाही बंधू भगिनी न मोदीजींच्या नेतृत्वात दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक ओबीसी सगळ्यांच्या जीवनामध्ये मूलभूत परिवर्तन झालं या देशामध्ये ओबीसींचा विचार जर कोणी केला असेल तर तो मोदीजींनी केला आणि मला सांगताना आनंद वाटतो मोदीजींचं मंत्रिमंडळ हे पहिलं असं मंत्रिमंडळ आहे की ज्या मंत्रिमंडळामध्ये साठ टक्के मंत्री ओबीसी एस सी आणि एस टी आहेत पहिल्यांदा सामाजिक न्याय शेवटच्या माणसापर्यंत नेण्याचं काम मोदीजींनी केलं या ठिकाणी आमच्या बारा पलुतेदारांकरता तीस हजार कोटी रुपयाची योजना माननीय मोदीजींनी आणली आमच्या आदिवासी समाजाकरता या ठिकाणी चोवीस हजार कोटी रुपयाची योजना माननीय मोदीजींनी आणली आमच्या अनुसूचित जातीच्या तरुणांना त्या ठिकाणी लोन मिळालं पाहिजे स्टँडअप सारखी योजना आणून मोठ्या प्रमाणात उद्योजक तयार केले आमच्या माता भगिनींना महिलांना आठ लाख कोटी रुपये बचत गटाच्या माध्यमातन मोदीजींनी या ठिकाणी दिले एक प्रकारे सर्व समाजाला सोबत घेऊन मोदीजी पुढे चालले आहेत आणि आता तिसऱ्यांदा मोदीजींना प्रधानमंत्री करायचंय आणि आपल्या सगळ्यांचं ठरलंय अबकी बार अब्की बार चारस पार जाण्याकरता रामदास रामदासजी तळसांना आणि अमरावतीतून नवनीत ताई राणांना आपला आशीर्वाद द्या एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र